नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील एकवीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की एकवीस जिल्ह्यामध्ये रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आता शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य शासन राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही राज्य सरकारचे जे काही विमा कंपन्यांना वितरित करण्याचे पैसे होते ते आता अखेर नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, कोणत्या एकवीस जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे, याचबरोबर कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे आणि पीक विमा वाटप होण्याबाबतचा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पुरावा सुद्धा देणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचं माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, एकवीस जिल्ह्यामध्ये एकूण सातशे तेहतीस कोटी सत्तावन्न लाख त्र्याहत्तर हजार आठशे एकाहत्तर रुपयाच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही या साईडला एक स्क्रीनशॉट बघू शकता. या साईडला पीक विमा वाटप झाल्याबाबतचा सुरू सुरुवात झाल्याबाबतचा मी तुम्हाला स्क्रीनशॉट टाकणार आहे. एका शेतकऱ्यानं मला स्क्रीनशॉट टाकलेला होता आणि भरपूर शेतकऱ्यांनी स्क्रीनशॉट टाकलेला आहे. त्यामुळे या साईडला तुम्ही बघा की या स्क्रीनशॉटमध्ये पैसे जमा झालेल्याचा स्क्रीनशॉट मी तुम्हाला पुरावा दिलेला आहे. तर मित्रांनो, आता बघू शकता की आता कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे याची माहिती मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा म्हणजे गेल्या वर्षीचा रब्बीचा पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झाली आहे, ज्यामध्ये नाशिक जिल्हा, याचबरोबर जळगाव, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, याचबरोबर सोलापूर आणि सातारा या पाच जिल्ह्यामध्ये Oriental General Insurance Company limit लिमिटेडच्या माध्यमातून रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झाली आहे. आता हेक्टरी किती रुपये वाटप होणार या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेलं आहे, मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, परंतु सर्व सर्वात प्रथम मी तुम्हाला जिल्ह्याची माहिती कोण्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झाले हे सांगणार आहे. मित्रांनो, दुसरी विमा कंपनी ए I C म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी आणि मित्रांनो भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड आणि बुलढाणा व वाशिम या चार जिल्ह्यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, तिसरी विमा कंपनी आहे H D F C Ergo General Insurance Company Limited. मित्रांनो, या विमा कंपनीच्या माध्यमातून सर्वप्रथम हिंगोली जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे, याचबरोबर अकोलामध्ये सुद्धा झालेलं आहे, धुळे, पुणे आणि धाराशिव या सर्व जिल्ह्यामध्ये एच डी एफ सी कंपनीच्या माध्यमातून रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, चौथी विमा कंपनी आहे Universal Sompo General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यामध्ये रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पाचवी विमा कंपनी आहे I C I C I Lombard General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर या तिन्ही जिल्ह्यामध्ये या विमा कंपनीच्या माध्यमातून रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात अखेर झालेली आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे S B I Life General Insurance Company Limited आणि मित्रांनो या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळातील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाला अखेर सुरुवात करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा पुढची विमा कंपनी आहे Reliance General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली या तीन जिल्ह्यामध्ये रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाला अखेर सुरुवात करण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता या विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे वाटप. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे United India General Insurance Company Limited आणि मित्रांनो या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी आणि रायगड या चार जिल्ह्यामध्ये रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाला अखेर सुरुवात करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा पुढची विमा कंपनी आहे Cholamandalam M S General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर आणि रायगड या जवळपास चार जिल्ह्यामध्ये रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमाचा पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आता या नऊ विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, सोलापूर, सातारा, सांगली, बीड, बुलढाणा, वाशिम, याचबरोबर जालना, गोंदिया, कोल्हापूर, याचबरोबर परभणी, वर्धा, नागपूर, याचबरोबर लातूर, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली, याचबरोबर नांदेड, ठाणे, रत्नागिरी, रायगड आणि छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर आणि भंडारा, पालघर आणि गडचिरोली या सर्व जिल्ह्यामध्ये रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. आता मित्रांनो, कोण्या जिल्ह्यामध्ये हेक्टरी किती रुपये पीक विमा वाटप सुरू झालेला आहे आणि आता काही शेतकऱ्यांना पीक विमा जर आलेला नसेल तर कधीपर्यंत हा पीक विमा येणार याच्या संदर्भात आपण याच्या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये सर्वप्रथम मित्रांनो हिंगोली जिल्हा आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना किमान हजार रुपये पीक विमा वाटप होत आहे आणि हजार रुपयाच्या वरचा पीक विमा वाटप झालेली माहिती आपल्यापर्यंत उपलब्ध झाली नाही. काही शेतकऱ्यांना पाचशे रुपये, काही शेतकऱ्यांना हजार रुपये अशा पद्धतीचा हिंगोली जिल्ह्यामध्ये एच डी एफ सी कंपनीच्या माध्यमातून काल नऊ सप्टेंबर पासून हा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झाल्याचे मॅसेज सुद्धा शेतकऱ्यांनी आम्हाला दिलेले आहेत. या ठिकाणी डबल तुम्ही स्क्रीनशॉट पाहू शकता. या ठिकाणी मी तुम्हाला स्क्रीनशॉट देणार आहे. मित्रांनो, आता हिंगोली जिल्ह्याबरोबरच अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा रब्बीच्या पीक विम्याचे वाटप सुरू झाले, परंतु याच पद्धतीने कोणाला हजार रुपये, कोणाला दोन हजार रुपये अकोला जिल्ह्यामध्ये जमा होत आहेत. याचबरोबर धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा कोणाला हजार रुपये, कोणाला दोन हजार, तर कोणाला तीन हजार किंवा कोणाला पाच हजार रुपये अशा पद्धतीचा धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा वाटप होत आहे. याचबरोबर मित्रांनो अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा कोणाला हजार, कोणाला दोन हजार, कोणाला चार हजार, कोणाला पाच हजार अशा पद्धतीचा पीक विमा जमा होत आहे. याचबरोबर मित्रांनो सर्वात जास्त पीक विमा हा लातूर जिल्हा आणि जालना जिल्ह्यामध्ये जमा होत आहे. मित्रांनो तुम्ही बघितलं होतं की दोन महिन्यापूर्वी रब्बीच्या पीक विम्याचं वाटप जालना जिल्ह्यामध्ये झालेलं होतं, ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं होतं. परंतु आता त्याच प्रमाणामध्ये त्या त्यावेळेस ज्या शेतकऱ्यांना पीक विमा वाटप झालेला नव्हता त्या शेतकऱ्यांना आता पीक विम्याचं वाटप होत आहे. मित्रांनो जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा युनिव्हर्सल शॉम्पिओ कंपनीच्या माध्यमातून हेक्टरी बारा हजार पाचशे रुपयापर्यंत हरभऱ्याचा पीक विमा जमा होताना आपल्याला दिसत आहे. जालना जिल्ह्याबरोबरच लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये रब्बीच्या पीक विम्याचं वाटप हे सुरू झालेलं आहे. मित्रांनो आपण जर पाहिलं तर जालना आणि लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नोव्हेंबर डिसेंबर या कालावधीमध्ये नुकसान झाले होतं, त्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते. परंतु नुकसान तर सगळीकडेच झालेलं होतं, परंतु जालना आणि लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा जमा झाल्याचे मॅसेज सुद्धा आता आलेले आहेत. आणि अखेर आता रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. शासनाच्या माध्यमातून राज्य हिस्सा अनुदान या नऊ विमा कंपन्यांना पाच जुलै दोन हजार चोवीसच्या दोन हजार चोवीसला जी आर निर्गमित करून सातशे तेहतीस कोटी रुपयाचा जे काही शासनाचं अनुदान होतं विमा कंपन्यांना वितरित करण्याकरता ते पाच जुलैला वितरित झालेलं होतं. अखेर आता विमा कंपनीच्या माध्यमातून काल नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून या रब्बी पीक विमा दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप अखेर सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमच्या युट्यूब चॅनल म्हणजेच कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.